नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. चैत्र शुक्ल प्रतिपदा तिथीपासून विक्रम नवसंवत्सर सुरू होत असून हिंदू नववर्षाला सुरुवात होणार आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदेस वर्षारंभ अर्थात गुढीपाडवा साजरा केला जातो. नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी गुढीपाडवा आहे. त्याचबरोबर बुध ग्रह मीन राशीत भ्रमण करणार आहे. बुधाने मीन राशीत प्रवेश करण्याची वेळ नऊ एप्रिल रोजी रात्री साडेनऊ वाजता आहे. बुधाच्या या संक्रमणामुळे बुध, शुक्र आणि सूर्य यांची युती होणार असून पाच राशींचा भाग्योदय होणार आहे. चला जाणून घेऊया त्या कोणत्या राशी आहेत. हिंदू पंचांगानुसार नवीन वर्ष नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला सुरू होत आहे. या दिवशी आपण गुढीपाडवा साजरा करतो. घरोघरी गुढी उभारली जाते. तसेच महाराष्ट्रातील विविध भागात भव्य शोभायात्रा काढल्या जातात. याच दिवशी चैत्र नवरात्रीचाही प्रारंभ होणार आहे. या शुभयोगावर मीन राशीत बुधग्रहाचे संक्रमण होत आहे. बुधग्रहाचे मीन राशीतील संक्रमण नऊ एप्रिलला रात्री साडेनऊ वाजता होईल. म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आणि गुढीपाडव्याला बुध, शुक्र आणि सूर्य यांची युती होत आहे. ही युती काही राशींना अतिशय शुभ ठरणार आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. यामुळे बुध, शुक्र आणि सूर्य ही युती अधिक प्रभावी होत आहे. मीन राशीत बुध ग्रहाचे गोचर झाल्याने बुध, शुक्र आणि सूर्य यांची युती होत आहे. यामुळे पाच राशींचे नशीब चमकणार आहे आणि त्यांना राजयोगाचा लाभ मिळणार आहे. जाणून घेऊया या पाच राशी कोणत्या आहेत.
मिथुन राशींच्या लोकांना मिळेल वडिलोपार्जित संपत्ती. मिथुन राशीसाठी हे बुध गोचर अतिशय प्रभावी सिद्ध होईल. मिथुन राशीचे लोक करिअरमध्ये मोठी झेप घेतील. मिथुन राशींच्या लोकांना गेल्या काही दिवसांपासून करिअरमध्ये सातत्याने नैराश्य येत होते, पण नऊ एप्रिलपासून मिथुन राशींच्या लोकांचे करिअर उजळून निघेल. जे लोक नव्या नोकरीच्या शोधात आहेत त्यांना मनासारखी नोकरी मिळेल. तसेच कार्यक्षेत्रात पदोन्नतीचे योग होताना दिसत आहेत. तर व्यवसायाशी संबंधित लोकांना काही नवीन प्रस्ताव मिळतील, त्यातून त्यांची प्रगती वेगाने होईल. वडिलोपार्जित संपत्तीशी संबंधित वाद कोर्टात असेल तर त्याचा निकाल तुमच्या बाजूने येईल, त्यामुळे धनलाभ होईल. कौटुंबिक पातळीवर आनंदाचे, हास्य विनोदाचे वातावरण राहील आणि या काळात तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे पूर्ण सहकार्य मिळणार आहे. यामुळे मिथुन लोकांच्या राशीचे योग हे चांगले आहेत. कर्क राशी. आता पाहूया आपण कर्क राशीच्या लोकांचे नशीब कशा प्रकारे उजळणार आहे. कर्क राशीला करिअरबद्दल मिळेल शुभ वार्ता. कर्क राशीचे लोक जर करिअरशी संबंधित काही अडचणी त्यांच्या जीवनामध्ये येत असतील तर या काळात त्यांना शुभ वार्ता मिळणार आहे. कर्क राशींच्या लोकांना कठोर मेहनतीचे फळ मिळण्याची वेळ आलेली आहे. कर्क राशीसाठी ही वेळ अतिशय शुभ आहे. कर्क राशीला कार्यक्षेत्रात यश मिळेल. कार्यक्षेत्रात पदोन्नती तर मिळेलच, शिवाय नवी ओळखही मिळेल. या काळात कार्यक्षेत्रात तुमची ओळख एखाद्या योद्ध्यासारखी होईल. तुमचे विरोधकही तुमच्या कार्याची स्तुती करतील. याशिवाय व्यवसायात तुमचे सर्व फासे उलट पडत होते, पण नऊ एप्रिलपासून परिस्थिती पूर्ण बदललेली असेल आणि तुमच्या हाती नव्या डील्स येतील.
त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. नऊ एप्रिलनंतर तुम्हाला करिअरबद्दल शुभवार्ता मिळेल. कुटुंबीय तुमचे महत्त्व ओळखतील. जर कुटुंबामुळे तुम्हाला काही त्रास होत असेल तर तो त्रास थांबेल आणि तुमच्या कार्यामध्ये तुम्हाला कुटुंबीय सदस्यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. तुमच्याशी नम्रतेने व्यवहार करतील ते. जे लोक प्रेमसंबंधात आहे ते दृढ संबंधात बांधले जातील. आता पाहूया कन्या राशींच्या लोकांच्या जीवनात काय बदल होणार आहे. पहा, ज्या लोकांची रास ही कन्या आहे त्यांना समाजात आणि कुटुंबात मानसन्मान मिळणार आहे. कन्या राशींचा मानसन्मान वाढल्याने त्यांना लाभ होणार आहे. बुध, शुक्र आणि सूर्य युती कन्या राशींच्या लोकांना लाभकारक सिद्ध होईल. कन्या राशींच्या लोकांचा समाजात मानसन्मान वाढेल. मानसन्मान वाढल्याने कन्या राशींच्या जातकांना नव्या संधीही मिळणार आहेत. या काळात कन्या राशींच्या लोकांच्या योग्यतेची पारख केली जाईल आणि त्यांची पारख करून त्यांना मानसन्मान मिळणार आहे. त्यांना उत्पन्नाच्या नव्या दिशा मिळतील आणि त्यांचे करिअर एका नव्या उंचीवरती पोहोचले जाईल. कन्या राशीला उत्पन्न वाढवण्याच्या नव्या संधी मिळतील. व्यापाराशी संबंधित काही अडचणी असतील तर त्या दूर होतील. तसेच व्यापाराशी संबंधित लोकांच्या ओळखी काही प्रभावी लोकांशी होतील, ज्याचा त्यांना फायदा होणार आहे. कन्या राशीचे जे विद्यार्थी नोकरीच्या तयारीत आहे त्यांना सरकारी नोकरीची संधी मिळेल. या काळात तुम्हाला तुमच्या जोडीदाराचे पूर्ण सहकार्य लाभेल. जोडीदारासोबत जे गैरसमज सुरू होते ते देखील संपून जातील आणि तुमच्या आयुष्यामध्ये आनंद येईल. आता पाहूया आपण मकर राशींच्या लोकांच्या जीवनात काय बदल होणार आहे. ज्या लोकांची रास ही मकर आहे त्यांना प्रवासाचे मार्ग उपलब्ध होणार आहे. मकर राशींच्या लोकांना विदेश प्रवासाचे सुख लाभणार आहे.
मकर राशींच्या लोकांना या काळात सर्वच बाजूंनी फायदा होईल. विशेष करून करिअरमध्ये नवे यश हाती येईल. नव्या नोकरीचा शोध संपून जाईल आणि तुम्हाला चांगल्या पगाराची नोकरी मिळेल. सोबत जे लोक व्यवसायाशी सुरुवात करणार आहे त्यांना चांगली संधी आहे. जे लोक व्यवसायाची सुरुवात करण्याचा विचार करत आहे त्यांच्यासाठी ही वेळ फार चांगली आहे. विदेश यात्रेचेही योग आहेत. या काळात तुम्हाला विदेश यात्रेचे सुख मिळेल. मकर राशींचे लोक कामाच्या संदर्भात नव्या लोकांना भेटतील, ज्यामुळे भविष्यात लाभ होईल. कुटुंबियांचे पूर्ण सहकार्य मिळेल, त्यामुळे तुमचा आत्मविश्वास दिसेल. जोडीदार तुम्हाला मानसन्मान देतील, तुमचा आदर करतील, त्यामुळे तुमच्या दोघांमधील नाते अधिक मजबूत होईल. आता पाहूया मीन राशींच्या लोकांच्या जीवनात काय बदल होणार आहे. ज्या लोकांची रास ही मीन आहे त्यांच्या मनामध्ये आध्यात्मिक विचारांचा प्रवेश होणार आहे. ज्या लोकांच्या मनात आध्यात्मिक विचारांबद्दल निगेटिव्ह विचार होते ते आता पॉझिटिव्ह होणार आहेत. मीन राशी आध्यात्मिक भावनांचा संचार होणार आहे. मीन राशींच्या लोकांच्या मनात काही दिवसांपासून उलथापालथ सुरू होती, ही वेळेच्या प्रभावामुळे संपून जाईल. बुध राशीचा मीन राशीतील गोचर मीन राशींच्या लोकांना लाभकारक सिद्ध होईल. मीन राशींच्या लोकांच्या मनात अध्यात्माची भावना संचारेल, त्यामुळे हे लोक त्यांच्या सर्व समस्यांचा सामना संयमाने करतील. याशिवाय मीन राशींच्या लोकांची करिअरमध्ये प्रगती होईल. करिअरच्या संदर्भात मीन राशींच्या लोकांना अनेक संधी मिळतील, त्यामुळे मीन राशींच्या लोकांचे भाग्य उजळून निघेल. शुभ काळामुळे यापूर्वी केलेल्या कष्टांचे फळ मिळेल. तुमच्या कामाला ओळख मिळेल आणि लोक तुमची स्तुती करतील. मीन राशींच्या ज्या लोकांचे विवाहात व्यत्यय येत होते त्यांच्या सर्व अडचणी दूर होतील आणि विवाह ठरेल. तुमच्या योजनांवर काम करत वेळेचा लाभ उठवा, कारण नशीब तुमच्या बाजूने आहे.
आणि या सुवर्ण संधीचा लाभ नक्की घ्या, कारण की ग्रहाची दिशा ही पुन्हा बदलली जाऊ शकते. त्यामुळे आत्ताचे शुभ योग आहे, या शुभ योगाची संधीचं सोनं नक्की करा. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.